नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सुधाकर भाऊ आता घरी मीराची वाट बघत असतात. आता त्यांना सारखं सारखं पोलीस स्टेशनमधले काही क्षण आठवत असतात. जेव्हा ते पोलीस स्टेशनमध्ये गेले होते तेव्हा इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड हा तुमचाच पोरगा आहे ना? अहो तुमच्या पोराने खूप मोठा गुन्हा केला आहे, तो गुन्हेगार आहे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही आहे इन्स्पेक्टर साहेब, हा पनोती आमचा पोरगा नाहीच आहे. हा गुन्हेगार होता, गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारच राहणार आहे. त्यामुळे ना याला इकडेच सडवा. आता मात्र निरूपा ही सत्यजितला नको नको ते टोमणे मारत असते आणि या सगळ्याचा माझ्या सत्यजितला खूप त्रास होतोय, याचं मात्र सुधाकर भाऊंना खूपच वाईट वाटत असतं. तेवढ्यात आता दरवाज्यातनं मीरा आतमध्ये येते. त्यावर सुधाकर भाऊ लगेच मीराला विचारू लागतात, मीरा अगं काय झालं, तुझी भेट झाली का सत्यजित बरोबर, काही बोलला का तो, काय म्हटला, तू जेवला का, असे खूप सारे प्रश्न आता सुधाकर भाऊ मीराला विचारू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही शांत व्हा बघू, हे बघा हे मला भेटलेत, मी यांच्याशी बोलले, यांनी जेवणही केलंय आणि हे बघा बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग मीरा माझा सत्यजित कधी बाहेर येईन गं, सांग ना मीरा, तो कधी घरी येईल? त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा अहो यांनी ना दहा दिवस थांबायला सांगितलंय, यांनी कुणाला तरी शब्द दिलाय बाबा आणि तो शब्द पाळण्यासाठी हे आतमध्ये गेले, त्यामुळे आपल्याला दहा दिवस वाट बघावी लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय म्हणजे मीरा माझा पोरगा अजून दहा दिवस त्या जेलमध्ये राहील? नाही नाही मीरा, मला माझा पोरगा घरी हवाय गं, त्यामुळे प्लीज मीरा तू काहीही कर, मी तुझ्यासमोर हात जोडतो मीरा, माझ्या सत्यजितला घरी घेऊन ये गं. तू कसं आपलं घर वाचवलं, आपलं घर वाचवलं ना मीरा तू, तसंच माझ्या मुलाला वाचव की गं मीरा, प्लीज काहीतरी कर, एक बाप तुझ्यासमोर हात जोडतोय मीरा. त्यावर मीरा लगेच सुधाकर भाऊंचे हात खाली करते आणि म्हणू लागते, अहो बाबा काय करायलंय तुम्ही, अहो यांना काय बी होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि बाबा एक गोष्ट लक्षात आली माझ्या, यांच्याकडनं मला हे समजलंय हे निर्दोष आहे, यांनी काहीही चूक केलेली नाही आहे, पण पोलिसांचा गैरसमज झालाय त्यामुळे हे अडकलेत, पण बघा बाबा हे निर्दोष सिद्ध होऊन घरी येणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना मीरा, मग काय बी कर आणि सत्यजितला घरी घेऊन ये की गं, त्याच्याशिवाय नाही राहू शकत गं मी. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा अहो मी माझ्या जीवाचं रान करेल, पण यांना नक्की घरी घेऊन ये, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं. तेवढ्यात पाठीमागनं निरूपा येते. आता मात्र मीराचं हे बोलणं ऐकताच निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, काय गरज आहे त्याला घरी घेऊन येण्याची, राहू दे की तिकडेच, तसंही ना त्याला तिकडे राहण्याची सवय आहे, जेलात राहायची सवय आहे ना, मग राहू दे की त्याला तिकडेच, लायकीनुसार त्याची लायकीच ती आहे जेलात राहण्याची. आणि कसं आहे ना तुम्हाला माहिती आहे, शेवटी ज्याचं त्याचं कर्म ज्याला त्याला तिकडेच नेत असतं, मग त्याच्या कर्माने नेलंय त्याला जेलमध्ये, तशीही त्याला जेलमध्ये राहण्याची सवय आहे ना, त्यामुळे त्याला तिकडे जेलामध्ये सडू दे. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलायले सासूबाई, अहो असं का बोलता तुम्ही आणि असं काय केलं यांनी म्हणून कायम तुम्ही त्यांना टोमणे मारत असतात. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, मला जाब विचारायचा नाही हा, आणि उलट उत्तर तर मला द्यायचं नाही. सांगितलं ना त्या पनोतीची लायकीच नाही आहे, त्यामुळे त्याला तिकडेच जेलमध्ये राहू दे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा थोबाड बंद ठेव, अगं तोंडाला येईल ते बोलत असते, अगं तो तुझा पण पोरगा आहे ना, निदान कधीतरी त्याच्या बाजूने एखादा चांगला शब्द बोलत जा. त्यावर निरूपा म्हणू लागते, तो आणि माझा पोरगा आभाळातनं टपकलाय तो पनोती. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा किती निर्दयी तू, कधीतरी तुझ्या पोरासाठी अमृत पाझर तू. त्यावर निरूपा हसतच म्हणू लागते, काय त्या पनोतीसाठी आणि मी अमृत पाजवणार, शक्यच नाही आहे. तो पनोती तिकडे जेलमध्ये सडू दे नाहीतर तिकडेच मरू दे, मला काहीही घेणं देणं नाही आहे. एकदाची या घरातली बॅद गेली ना म्हणजे झालं, त्यामुळे ना त्याला सोडायचंच नाही, तिकडेच सडू द्यायचं. असे म्हणून आता निरूपा आतमध्ये निघून जाते. आता सुधाकर भाऊंना मात्र या सगळ्याचा खूप त्रास होतो, कारण त्यांच्या सत्यजितला निरूपा नको नको ते बोलत असते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही नका सासूबाईंच्या बोलण्याकडे लक्ष देऊ, हे बघा तुम्ही मनाला लावून घेऊ नका आणि मी लवकरात लवकर यांना घरी घेऊन येईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आता तुम्ही झोपा. असे म्हणून आता सुधाकर भाऊही आतमध्ये निघून जातात. तर इकडे मीरा आता रूममध्ये आलेली असते. काय बी करून आता मी दहा दिवस वाट नाही बघू शकत, मला काहीतरी करावं लागेल, कारण यांना नक्कीच कोणीतरी अडकवलंय आणि मला यांना बाहेर काढावंच लागेल, असा विचार आता रूममध्ये येताच मीरा करत असते. त्याच वेळेस तिला आठवतं की अर्जुन ॲडव्होकेटने तिला एक कार्ड दिलेलं असतं. आता ती पटकन आपल्या पर्समध्ये ते कार्ड बघू लागते. त्यावर अर्जुनचा नंबर असतो. मीरा आता पटकन त्या नंबरवरती कॉल करते. इकडे अर्जुन आता पटकन मीराचा फोन उचलतो. तेव्हा मीरा फोन उचलताच म्हणू लागते, अर्जुन दादा मी मीरा बोलते, त्या दिवशी तू माझं घर वाचवलं होतं ना आणि मी तुझा मोबाईल वाचवला होता, मग आपली भेट झाली होती. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, अगं मीरा मी तुझा आवाज ऐकताच ओळखलंय तुला, असा एखादा भाऊ बहिणीला विसरेल का, बोल कशासाठी फोन केला होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, अर्जुन दादा हे ना अडकलेत रे, खरंच खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकले, काय करावं काही सुचत नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, हे बघ मीरा तू मोठा श्वास घे आणि काय झालं हे मला सुरुवातीपासनं सांग. आता मीरा लगेच सत्या कसं भाडं घेऊन घरातनं निघाला, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सिरेंडर करून त्याने गुन्हा कबूल केला, कसा अटक झाला, हे सगळी स्टोरी आता मीराने अर्जुनला सांगितलेली असते. आता मात्र अर्जुन म्हणू लागतो, वा मीरा, यावरनं मला एक कळालं या, तू आणि तुझा नवरा दोघेही अगदी ग्रेट आहात. इतरांसाठी दुसऱ्यांसाठी नेहमी धडपडत असता, काय बी करू शकता इतरांसाठी, हो की नाही? बघ आता त्या मुलाचं आयुष्य वाचावं म्हणून तुझा नवरा जेलमध्ये गेलाय. त्यावर मीरा म्हणू लागते, पण अर्जुन दादा, अरे मला असं वाटतंय की यांना कोणीतरी फसवलंय, त्यामुळे यांना काय बी करून मला बाहेर काढावं लागेल रे. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, हे बघ मीरा, तू काळजी करू नको, मी काय होतंय ते बघतो. तसंही मी सध्या तिकडे येऊ शकत नाही, पण माझा एक मित्र आहे, मी लगेच त्याला कळवतो आणि तिकडे पाठवतो, तो तुम्हाला गाईड करेल आणि तो सांगेल तसंच तुम्ही करा, चालेल मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, नक्की चालेल ना, मला यांना बाहेर काढायचे अर्जुन दादा, ते पण काय बी करून, म्हणून बरं झालं मी तुझ्याकडे सल्ला मागितला आणि तू मला पटकन काहीतरी सुचवलं. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, मीरा काळजी करू नको, तुझा नवरा लवकरात लवकर जेलमधनं बाहेर येईल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, thank you Arjun दादा, तुझे उपकार कसे मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, ए अगं माझी बहीण आहे नस ना तू, मग अशी का बोलतेस? हे बघ सगळं काही ठीक होईल, टेन्शन घेऊ नको, उद्या ते वकील तुला भेटतील आणि मग तुम्ही ते म्हणतील तसंच करा, असे म्हणून आता मीरा फोन ठेवते. मीराच्या मात्र आता जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं, निदान काहीतरी तरी मार्ग मिळेल यांना बाहेर काढण्यासाठी अर्जुन दादाच्या मदतीने, असं तिला वाटत असतं. तर इकडे आता रियाच्या घरी संध्याकाळी तिचे आईबाबा हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच आता कॉफी पित असतानाच रियाचे बाबा आता तिच्या मम्माला म्हणू लागतात, शलाका अगं तुला सांगितलं ना मी, मी त्या सत्याची अशी वाट लावली ना, माझ्या आयुष्यातनं त्याचा पत्ताच कट करून टाकला. कसं आहे शलाका तुला माहिती आहे, या विक्रांत ढवळीकरच्या आयुष्यात कोणी ढवळाढवळ जर केली ना तर हा ढवळीकर त्याला कायमचं बाहेर काढून टाकतो, त्याचा पत्ता कायमचा कट होतो. आता त्या सत्या आणि मीराचा असा पत्ता कट झालाय ना शलाका, पुन्हा ते जिंदगीत कधीच हसणार नाही, हसण्याचे दिवसच विसरून गेलेत ते, अशी वाट लावली. आता राहिलाय तो रवी, आता त्या रव्याची वाट लावायची बाकी. मग एकदा का त्या रव्याची वाट लावली की विषय संपला, आपल्या आयुष्यातनं त्या गायकवाडांचा पत्ता कट झाला म्हणायचं. ढवळीकर जे बोलतो ना ते करून दाखवतो. तेव्हा आता शलाकाही हसत असते. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर गावडेचा इथे ढवळीकरला फोन येतो. आता ढवळीकर पटकन फोन उचलतो आणि शलाकाला म्हणू लागतो, बघ बघ शलाका, खातिरदारी झाली वाटतं, बघ पोलीस स्टेशनमधनं फोन आलाय. आता पटकन हॅलो म्हणताच इन्स्पेक्टर गावडे मात्र भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, मग कशी काय चालू यंत्रणा, नाही भेटू दिलं ना कोणाला त्या सत्याला? त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, ए विक्रांत, अरे मी नाहीच भेटून द्यायचं ठरवलं होतं, पण तुझ्या पोरीने वरची मदत घेतली आणि तिला भेटायला पाठवलं, भेटली ती मीरा त्या सत्याला, बोलली त्याच्याशी. त्यावर लगेच ढवळीकरला धक्काच बसतो, काय रियाच्या मदतीने, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, ते मला कसं माहिती, तुझी ती मुलगी आली होती, तिने कमिशनर साहेबांना फोन केला आणि म्हणून मला त्या मीराला सोडवावं लागलं. अरे तुझ्या मुलीचं नेमकं काय चालू आहे? अरे बघ ना तिला, विचार जरा काहीतरी. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे मी बघतो, असे म्हणून आता लगेच ढवळीकर फोन ठेवतो. आता शलाका म्हणू लागते, विक्रांत काय झालंय? अरे का भडकलाय तू? नेमकं काय झालंय मला सांगशील का? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, रिया, रियामुळेच सगळं होतंय. मी एवढा मोठा प्लॅन केला, या सगळ्या प्लॅनवरती ही रिया पाणी ओतता नाही ओतणारे माझ्या प्लॅनवर सगळं पाणी. नाही नाही, मला या रियाचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. त्यावर लगेच शलाका म्हणू लागते, विक्रांत म्हणजे काय करणार आहे तू, नेमकं सांगशील का? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, पुढच्याच आठवड्यात माझ्या मित्राचा मुलगा येणार आहे यू यसवरून. एकदा का पुढच्या आठवड्यात तो इकडे आला की लगेच त्या दोघांची एंगेजमेंट करून टाकू आणि रियाचा आणि त्याचा बार उडवून टाकू, म्हणजे रियाचाही पत्ता कट होईल. त्यावर शलाका म्हणू लागते, विक्रांत तू अगदी बरोबर बोलतोय, आपण असंच करूया, तशी रिया वटणीवरती येणारच नाही. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, चालेल मग ठरलं तर रियाचा बार उडवून टाकायचा. आता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्यजित मात्र विचार करत बसलेला असतो, आपल्यामुळे धूमकेतूला किती त्रास झाला असेल, तो माणूस का सोडवायला आला नसेल, असे खूप सारे प्रश्न सत्याच्या मनात आता निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस हवालदार वाघमारे आता जेवणाची थाळी घेऊन आलेले असतात. आजही सत्यजितला तेच वरण भात घेऊन आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता हवालदार वाघमारे सत्यजित समोर ती थाळी ठेवतात. सत्या पटकन ती थाळी बाजूला लोटतो आणि त्या थाळीचा नमस्कार करतो. आता लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए अरे जेवायचं नाही आहे का तुला? तुला जास्त माज आलाय का? अरे जेवण करून घे पटकन, सांगून ठेवतो हं. आज जर जेवला नाही ना तीन दिवस पुढचे उपाशी ठेवणार आहोत तुम्ही. मग किती विनवणी करून जेवायला मागितलं ना तरी तीन दिवस जेवायला देणार नाही, त्यामुळे गुमान खाऊन घ्या. सत्या मात्र नकार देत असतो आणि ती थाळी बाजूला लोटून देतो. हवालदाराला मात्र खूपच राग येतो. तर इकडे घरी मीराही आता बिना जेवणाचीच आपल्या रूममध्ये आलेली असते. सत्यजित तिकडे जेलमध्ये असल्यामुळे मीराच्याही घशाखाली घास उतरत नसतो. तेवढ्यात आता रवी लगेच जेवणाचं ताट घेऊन येतो आणि म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं जेवण करून घे ना, अगं दादा तिकडे गेलाय म्हणून तू उपाशीच राहणार आहे का? तुझ्या पोटात काहीच नाही आहे मीरा वहिनी, थोडंसं जेव बरं, चल पटकन, अगं तुझा हा भाऊ तुझ्यासाठी ताट घेऊन आलाय. तेव्हा मीरा लगेच आता ते ताट बाजूला लोटते आणि त्याचा नमस्कार करतच म्हणू लागते, भाऊजी हे घरी नसताना माझ्या घशाखाली घास उतरणारच नाही आहे, त्यामुळे मला नाही जेवायचे, असे म्हणून आता मीरा लगेच तिथे ग्लासमध्ये पाणी असते ते पाणी पिते. आता रवी मात्र मीरा वहिनीकडेच बघत असतो. त्यावर लगेच आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये हवालदार सत्यजितला म्हणू लागतो, ए लवकरात लवकर ही थाळी संपव, नाहीतर बघ जोपर्यंत तू ही थाळी संपवत नाही तोपर्यंत तुझ्यासमोर हीच थाळी येत राहणार, त्यामुळे खाऊन घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला खायचं नाही.
मी कितीदा सांगू तुम्हाला, मला जेवण करायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए खूपच माजुरडा दिसतोय ना तू, नाही जेवायचे ना नको जेवू, राहा उपाशी आणि मर असा जेलमध्ये, असे म्हणून हवालदार तिकडनं निघून जातो. आता इकडे घरी मीरा ही रूममध्ये विचार करत असते. त्याच वेळेस आता सत्या इकडे पोलीस स्टेशनमध्ये झोपलेला असतो. तेव्हा मीरा लगेच आपल्या रूममधला पंखा बंद करते आणि म्हणू लागते, यांना तिकडे खूप गरमी होत असेल, तिकडे फॅन नाही काय नाही, कसे हे राहत असतील तिकडे, खरंच यांना खूप त्रास होत असेल. त्यामुळे ना मी लग्नात यांना वचन दिले आणि लग्नात नवरा बायकोने दिलेले वचने पूर्ण करायची असतात, त्यामुळे यांच्या वाटेला आलेलं सुख दुःख यात मी भागीदार आहे. त्यामुळे आज यांच्या वाट्याला जे दुःख आलं आहे ना ते मी पण त्यात वाटा घेणार आहे. त्यामुळे मीराने आपल्या रूममधला फॅनही बंद केलेला असतो. आता मीरा लगेच सत्याचं दुःख थोडंसं आपल्याही वाटेला यावं, ते दुःख काय असतं हे आपल्यालाही जाणवावं म्हणून मीरा आता अंथरूण न टाकता खाली फडचीवरच झोपते. आता मात्र मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांचा विचार करत असतात. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराला आता ऑर्डर द्यायची असते. त्यामुळे हॉलमध्येच टेबलवरती आता मीराने सगळे हार बनवलेले असतात आणि ते पेपरमध्ये पुड्या अशा पॅक केलेल्या असतात. आता मीराचं सगळं काम झालेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच मीराला वकील साहेबांचा फोन येतो. आता अर्जुनने मीरासाठी त्याचा मित्र वकील पाठवलेला असतो. तेव्हा लगेच ते वकील साहेब म्हणू लागतात, तुम्ही मीरा ना, मला ना अर्जुन ॲडव्होकेटने तुमच्याबद्दल सांगितलं आहे, तुमची केस कशी आहे हे सगळं सांगितलं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही पोलीस स्टेशनला येऊ शकाल का? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो हो, अर्जुदा अर्जुन दादाने पाठवलं आहे का तुम्हाला, मी नक्की येते, तुम्ही कधी येणार आहात तिकडे? तेव्हा लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, मी लगेच निघणार आहे, तुम्ही निघा लगेच. आता मीराला मात्र खूपच आनंद होतो. आता हे सगळं बोलणं आता निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपाला मात्र खूप राग येतो. मीरा आता लगेच पटकनच समोर देवाऱ्यासमोर जाऊन आता देवाचा नमस्कार करते आणि म्हणू लागते, देवा अरे प्रत्येक संकटातनं बाहेर निघण्यासाठी तू मला काहीतरी मार्ग दाखवला आहे, प्रत्येक वेळेस तू वेगळ्या ना वेगळ्या रूपात येऊन माझी मदत केली आणि सदैव माझ्या पाठीशी उभा राहिला आहे आणि आजही तू तेच करतोय या देवा. खरंच आज अर्जुन दादांनी या वकिलाला माझ्या मदतीला पाठवलं आहे, खरंच तुझे खूप उपकार झाले देवा. तुझी साथ अशीच माझ्या पाठीशी नेहमी राहू दे, म्हणजे मी लवकरात लवकर यांना जेलमधनं बाहेर काढेल, असे म्हणून आता पर्स आणण्यासाठी मीरा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस निरूपा आता तिथे आलेली असते. आता निरूपा म्हणू लागते, जरा जास्तच उड्या मारायला लागली ही फुलवाली, या पनोतीला बाहेर काढण्यासाठी हिने वकील लावलाय, एवढी मजलीची, पण नाही हिला जायचंय ना आता, मी हिला वेळेवर जाऊच देणार नाही, असे म्हणून निरूपा आता लगेच तिथेच टेबलवरती पाण्याचा जग भरलेला असतो, तो जग हातात घेते. मीराने आता ती ऑर्डर देण्यासाठी प्रत्येक हार असे पॅकिंग केलेले असतात ना पेपरमध्ये, त्या सगळ्या पुड्यांवरती आता निरूपा पाणी टाकू लागते. आता सगळ्या पुड्या ओल्या चिंब झालेल्या असतात. तेवढ्यात लगेच निरूपा जोरजोरात ओरडायला लागते, अगं मीरा.
लवकर इकडे मीरा, अगं बघ ना इकडे काय झालंय. अगं माझ्याकडनं चुकून हात लागला गं आणि पाणी सांडून गेलं. बघ ना गं, सगळं ओलं चिंब झालं मीरा. आता मीरा येताच मीराला तर धक्काच बसतो, कारण तिला लवकरात लवकर ऑर्डर देऊन आता वकील साहेबांना भेटण्यासाठी जायचं असतं आणि म्हणूनच हे निरूपाने मुद्दाम केलं हे तिच्या लक्षातही आलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मुद्दाम केलं ना तुम्ही हे सगळं? त्यावर निरूपा म्हणू लागते, ए अगं तू मला डायरेक्ट काय विचारते, मी मुद्दाम का करेल, सांगितलं ना धक्का लागला चुकून सांडलं. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई धक्का लागायला जग टेबलाच्या पार पलीकडे होता, धक्का लागला तरी पाणी इकडे कसं आलं आणि सगळ्या पुड्यांवर कसं सांडलं ते? सासूबाई तुम्ही हे सगळं मुद्दाम केले, मला माहिती आहे ना, कारण मला ऑर्डर देण्यासाठी जायचं होतं आणि त्यानंतर वकिलांना भेटायला जायचं होतं ना, मला हे सगळी कामं करता यावी नाही म्हणून तुम्ही हे सगळं केले सासूबाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मला जाब विचारायचं काम नाही हा, शिस्तीत बोलायचं माझ्याशी, आवाज चढवायचा नाही म्हणजे नाही. आणि चल म्हटले मी तुला चुकून लागला धक्का म्हणून तुला पटत नाही, तुला काय म्हणायचं आहे, मी हे सगळं मुद्दाम केलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मला उशीर व्हावा म्हणून हे सगळं तुम्ही मुद्दाम केले. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, ए तुझ्या आयुष्यात ढवळाढवळ जर करायची असती ना तर तुझं आयुष्य उलत पालत करून टाकलं असतं मी आत्तापर्यंत, पण हे बघ ही निरूपा असं काही बी करत नाही हं, सांगून ठेवते. जर या निरूपाने ठरवलं ना तुझ्या डोक्यात जे काही प्लॅन आहेत ना ते सगळे उद्ध्वस्त करून टाके ना. तू एक काम कर, आता या पुड्या तशा कामातनं गेल्याच आहे ना, मग या सगळ्या पिशवीत भर आणि बाहेर गेल्यानंतर कचरा कुंडीत फेकून दे, म्हणजे कसं तुला ऑर्डरही द्यावी लागणार नाही आणि तुला वकिलांना वेळेत भेटता येता येईल, हो की नाही? त्यामुळे तू एक काम कर, या सगळ्या पुड्या कचरा कुंडीत फेकून दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही, मला ऑर्डर पोच करायची, मला माहिती हे सगळं तुम्ही मला त्रास व्हावा मला उशीर व्हावा म्हणून केलंय. आता निरूपा मात्र तिकडनं निघून जाते. तेवढ्यात सुधाकर भाऊ तिकडे आलेले असतात. आता सुधाकर भाऊंनी निरूपाचं आणि मीराचं समद बोलणं ऐकलेलं असतं. मीरा मात्र रडत असते, तिला काय करावं, आता ऑर्डर घेऊन कशी जावं आणि कसं वकिलांना भेटावं हा प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, मीरा अगं रडू नको, तुझा हा बाबा तुझ्यासोबत असताना घाबरायचं काय, अगं मी आहे की तुझ्या मदतीला, हे बघ मी तुला मदत करू लागतो. तेवढ्यात आता रूममधनं रवी येतो. आता लगेच हे सगळं भिजवलं हे बघताच रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं तुझा हा भाऊ असताना तू कशाला डगमगते, अगं मी पण तुझी मदत करतो, चल पटकन. आता मात्र निरूपा रूममधनं बाहेर येते आणि बघते तर रवी, सुधाकर भाऊ आणि मीराने सगळे हार वगैरे आता व्यवस्थित पुन्हा पॅक केलेले असतात. आता मीरा ती ऑर्डर घेऊन निघालेली असते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तिच्या तळपायाची आग जणू मस्तकालाच गेलेली असते, कारण या फुलवालीला काहीही करून थांबवायचं होतं, पण नाही, या पनोतीला सोडवण्यासाठी हिची धडपड काही थांबणार नाही. तर इकडे आता वकील साहेब के पी पोलीस स्टेशनच्या बाहेरच उभे असतात. आता मीरा रिक्षेतनं उतरताच आता पटकन वकील साहेबांजवळ येते आणि मला लागते, सॉरी हा, मला उशीर झाला, मी मीरा, तुम्हाला अर्जुन दादांनीच पाठवलंय ना? तेव्हा वकील साहेब मला लागतात, हो हो, मला अर्जुन सरांनी पाठवलंय. तुमच्या सगळ्या केसबद्दल माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, पण तरीही मला तुमच्याकडनं काही डिटेल्स हवे तुमच्याबद्दल, सत्यजितबद्दल. प्लीज मला काही माहिती सांगू शकाल का? आता मीरा लगेच सत्याबद्दल जे काही झालेलं असतं ते सगळं सांगू लागते. त्यावर लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, बरं बरं ठीक आहे, चला आपण आतमध्ये जाऊन बघूया काही होतं का. आता मीरा आणि वकील साहेब दोघेही आतमध्ये आलेले असतात. आता मात्र वकिलांना घेऊन आलेल्या मीराला बघताच इन्स्पेक्टर गावडे मात्र मीराकडेच बघू लागतात. आता मात्र लगेच वकील साहेब इथे इन्स्पेक्टर गावडेंच्या हातात पेपर देतात आणि म्हणू लागतात, मला माझ्या अशिलाला भेटायचं आहे, चालेल ना? आता इन्स्पेक्टर गावडे ते पेपर वाचू लागतात. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर गावडे मनाशीच म्हणू लागतात, विक्रांत ढवळीकर बरोबर बोलला होता, ही मीरा साधी सुधी बाई नाही आहे, अति हुशार बाई आहे, वकिलाला घेऊन आली ही डायरेक्ट. अरे बापरे, खरंच काय म्हणावं या बाईला, याचा विचार आता इथे गावडे करत असतो. त्याच वेळेस वकील साहेब म्हणू लागतात, इन्स्पेक्टर साहेब पेपर काही चुकीचे आहेत का, काही फॉल्ट ऐकत का काय? अहो का बघताय तुम्ही एवढे बारीक, मी भेटू ना माझ्या अशिलाला? त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, चालेल भेटू शकता तुम्ही. आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, चल मीरा आपण भेटूया सत्यजितला. आता लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. त्यावर लगेच आता वकील साहेब सत्यजितला विचारू लागतात, सत्यजित तू सांगितलेली सगळी कहाणी खरी ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो वकील साहेब ते समद खरं आहे आणि तो माणूसही खरंच खूप चांगला होता हो, त्याच्या पोराचं आयुष्य वाचवावं म्हणून हा सगळा गुन्हा मी माझ्या अंगावर घेतला. अजूनही त्या माणसाचा काही पत्ता नाही आहे, पण साहेब अजून आठ दिवस आहे, आठ दिवसात मला असं वाटतं की तो माणूस नक्की येईल. त्यावर लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, सत्यजित अरे आठ दिवस हा वेळ आपल्याकडे खूप कमी आहे आणि तो माणूस नाही आला तर आपण काही ॲक्शन घेऊ शकत नाही, कारण तू स्वतःहून पोलिसांकडे सिरेंडर झालाय आणि सगळा गुन्हा तू कबूल केलाय, त्यामुळे आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि लवकरात लवकर आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल आणि तुला इकडनं बाहेर काढावं लागेल सत्यजित. मग तू आता मला एक सांग, तो माणूस नेमका कसा होता? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब अहो तो माणूस दिसायला तर खरंच खूप चांगला होता, पण त्याच्याकडे बघता क्षणी असं वाटत होतं की हा खूप विश्वास ठेवण्याजोगा माणूस आहे, खरंच भला माणूस होता हो, पण तो असा का वागला ना तेच कळत नाही. पण साहेब काय करावं, या सगळ्यातनं कसा मार्ग काढावा आता? तेव्हा लगेच मीरा आता सत्याच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. त्यावर आता वकील साहेब सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित हे बघ, तू तुझ्या अंगावर स्वतः खोटा गुन्हा कबूल करून घेतलाय खरा, पण आता तुला खरं बोलायचं आहे सत्यजित. आता हे लोक तुझी चौकशी घेतील, त्यामुळे त्या चौकशीत तुला काही मान्य करून घ्यायचं नाहीये.
स्वतःच्या माथ्यावरती हे खोटे आरोप घेणे बंद कर सत्यजित, आणि चौकशीत कितीही काही झालं तरी काही गुन्हे मान्य करू नको सत्यजित, लक्षात आलंय तुझ्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणाल तसंच करेल मी. मीराई आता सत्याकडे बघत असते आणि नक्की असंच करा असे खुणावून सांगत असते. सत्याई आता मीराला होकार देतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे आता मीरा घरी आलेली असतानाच आता निरूपा म्हणू लागते, तो पनोती ना आता आयुष्यात कधी उभी राहणार नाही. तो गुन्हेगार होता, तो गुन्हेगार आहे आणि तो पनोती आता जेलमध्ये सडणार, उभी राहायची लायकीसुद्धा होणार नाही त्याची. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतच म्हणू लागतात, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नगस, माझ्या सत्यजितची काय बी चूक नाही आणि तो लवकरच घरी येईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, येईल हो घरी, पण आयुष्यात स्वतः कधी उभी राहू शकत नाही अशी लायकी झाली त्याची, बघा तुम्ही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, का उभी राहणार नाही? अहो ही त्यांची बायको आहे की खमकी, आणि मी माझ्या नवऱ्याला जेलमधनं बाहेर काढून त्यांच्या स्वतःच्या पायावरती नाही उभं केलं ना तर नावाची मीरा नाही, असे ठणकावून आता मीराने निरूपाला सांगितलेलं असतं. पंकज देविका तर मीराकडेच बघू लागतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.